आदरणीय गुरुजन, सन्माननीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वाती आहे. आज आपण सर्वजण येथे एकत्र आलो आहोत, कारण आजचा दिवस आपल्या देशासाठी अत्यंत अभिमानाचा आहे. आज 26 जानेवारी 2026 रोजी आपण आपल्या भारत देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. मित्रांनो, 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाचं संविधान अंमलात आले आणि भारत देश खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक बनला. हा दिवस म्हणजे केवळ एक सण नाही, तर लोकशाही, स्वातंत्र्य, समता आणि न्याय यांचं प्रतीक आहे. आजच्या दिवशी आपण आपला तिरंगा ध्वज अभिमानानं फडकवतो, देशासाठी बलिदान दिलेल्या वीर जवानांना व स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या संविधानाचं महत्त्व समजून घेतो. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला, पण 26 जानेवारी 1950 रोजी भारताला स्वतःचं संविधान मिळालं. म्हणजेच 15 ऑगस्ट रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि 26 जानेवारी रोजी आपल्याला स्वतःच्या कायद्यानं देश चालवण्याचा अधिकार मिळाला. यालाच आपण प्रजासत्ताक म्हणतो. पण 26 जानेवारी हाच दिवस का निवडण्यात आला? कारण 26 जानेवारी 1930 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्या ऐतिहासिक दिवसाची आठवण म्हणूनच 20 वर्षांनंतर म्हणजेच 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान लागू करण्यात आले. मित्रांनो, भारताचा स्वातंत्र्य लढा खूप दीर्घ आणि कठीण होता. 1857चा स्वातंत्र्य संग्राम, महात्मा गांधींचे सत्याग्रह, असहकार आंदोलन, भारत छोडो आंदोलन या सर्व चळवळींमुळे आपण स्वातंत्र्य मिळवलं. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपले जीवन देशासाठी अर्पण केले. त्यांचं हे बलिदान आपण कधीही विसरू शकत नाही. मित्रांनो, संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे देश कसा चालेल, सरकारची कर्तव्य काय असतील, नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य कोणती असतील हे सांगणारा सर्वोच्च कायदा. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व भारतीयांना समान हक्क दिले. त्यांचा संदेश होता, शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संविधानाच्या प्रस्तावनेत म्हटले आहे, आम्ही भारताचे लोक, म्हणजेच या देशाचा खरा मालक हा सामान्य नागरिक आहे. संविधान आपल्याला शिकवते समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता आणि धर्मनिरपेक्षता. या देशात कोणीही लहान मोठा नाही, सर्व भारतीय समान आहेत. मित्रांनो, संविधानानं आपल्याला मूलभूत हक्क दिले आहेत, पण त्याचबरोबर मूलभूत कर्तव्यही दिली आहेत. राष्ट्रध्वजाचा सन्मान करणे, संविधानाचं पालन करणे, स्वच्छता राखणे, नियम पाळणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे.
आपण आज विद्यार्थी आहोत, पण उद्या आपण डॉक्टर, शिक्षक, सैनिक, अधिकारी, शास्त्रज्ञ होणार आहोत. त्यासाठी आधी चांगले नागरिक बनणे गरजेचे आहे. मित्रांनो, खरी देशभक्ती म्हणजे फक्त घोषणा देणे नाही, तर प्रामाणिकपणे शिक्षण घेणे, नियम पाळणे आणि देशासाठी चांगले काम करणे हीच खरी देशभक्ती आहे. चला तर, आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वजण संकल्प करूया. संविधानाचा सन्मान करू, देशावर प्रेम करू आणि भारताला महान राष्ट्र बनवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करू. इतक्या शब्दात मी माझे भाषण थांबवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.